हे वर्षच हे एक राजकारणाचं वर्ष किंवा निवडणुकांचं वर्ष असं समजू. अनेक राजकीय पक्षांचे नेते हे सांगतात की हा गुलाल हा आमचाच, पण अस्सल पुणेकराला विचारलं तर तो सांगेल गुलाल हा गुरुजी तालीमवाल्यांचाच. कारण आजही गुलाल खेळण्याची जी आपली परंपरा आहे ही अविरत चालू ठेवली ती गुरुजी तालीमवाल्यांनी. मानाचा तिसरा आणि पुण्याचा राजा समजला जाणारा गणपती म्हणजे गुरुजी तालीम मंडळाचा गणपती. पूर्वी लक्ष्मी रस्त्यालगत गुरुजी तालीम नावाची फार मोठी तालीम होती असे सांगतात. इथून पुणे शहराला, महाराष्ट्राला अनेक मल्ल मिळाले, पण कालांतराने या तालमीच्या जागेवर अनेक इमारती आज उभ्या राहिलेल्या आपल्याला दिसतात. तत्कालीन तालमीतील मल्लांनी आणि तेथील हिंदू व मुस्लिम या रहिवाशांनी हा गणपती बसवला असं सांगतात. आजही या गणपतीकडे हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून पाहिलं जातं. 1887 साली या मंडळाची स्थापना झाली. जवळपास 1972 सालापर्यंत मंडळाकडून दरवर्षी नवीन गणपतीची मूर्ती बसवण्यात यायची. 1972 सालानंतरून मंडळाकडून कायमस्वरूपीची मूर्ती प्रस्थापित करण्याचे ठरले आणि हीच मूर्ती आज पुण्याचे एक वैभव ठरते.
देवी श्री वरद.